सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील नाझरे गाव आणि परिसरामध्ये जोरदार पाऊस पडलाय आणि त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अक्षरशः शेतामधून पाण्याचे पाट वाहू लागलेत आणि त्यामुळे शेत आहे की नदी अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. हातातोंडाला आलेली डाळिंबाची आणि इतर बागायती पिकांची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. डाळिंब, द्राक्ष अक्षरशः पावसामध्ये वाहून गेले. इतकंच नाही तर बांधही फुटलेले आहेत, रानातली माती सुद्धा वाहून गेली आहे. ढगफुटी झाल्यामुळे शेतकरी पुरता हवालदिल झालेला आहे. त्यामुळे त्वरित पंचनामे करा आणि तातडीनं मदत द्या अशी याचना शेतकरी करतायत. तर सोलापुरातली आपण ही दृश्य पाहतोय. सोलापूरमधल्या सांगोला तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे. गोविंद, आपण सध्या सोलापुरातली दृश्य पाहतोय, ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे, शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काय नेमकं सध्याचं तिथलं दृश्य आहे आणि प्रशासनानं काय या संदर्भात पावलं उचलली आहेत?
एकूण आपण बघितलं तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जो चोपडी जिल्हा परिषदचा जो गट आहे, नाझरे असेल, चोपडी असेल, झापाचीवाडी असेल, बलवडी असेल, हा या सगळ्या जो पंचक्रोशीमध्ये रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या संपूर्ण परिसरामध्ये डाळिंबाच्या, द्राक्षाच्या बागा मोठ्या प्रमाणात आहेत आणि संपूर्ण शेतामध्ये अक्षरशः नदीचे पाट व्हावेत अशा पद्धतीनं पाणी वाहत आहे. डाळिंबाच्या ज्या बागा आहेत त्या हातातोंडाला आलेली पिकं आहेत. आता शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांसोबत बोलणी सुरू आहेत. अशा वेळेस या ढगफुटी सदृश झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बागाच्या बागा या ठिकाणी वाहून गेल्याचं पाहायला मिळतंय. डाळिंब असतील, द्राक्ष असतील, यासारखी पिकं जी आहेत ती पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता जी मागणी होते आहे, तातडीचे पंचनामे करून या ठिकाणी शेतकऱ्यांना तात्काळ मदत कशा पद्धतीनं सरकारने करावी अशा पद्धतीची एक भूमिका जी आहे ती शेतकरी घेत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ज्या बागा आहेत, या तेले असेल, कुजवा असेल, यासारख्या पिकांवर होणारे जे रोगराई आहे याच्यातून ऑलरेडी ह्या शेतकरी आणि बागायतदार जे आहेत मोठ्या प्रमाणात अडचणीत आहेत आणि त्यावेळेला हातातोंडाशी आलेलं जे पीक आहे अशा पद्धतीनं ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
हम्म.
हा संपूर्ण जो परिसर आहे माणगंगा नदीच्या काठावरचा परिसर आहे. माणगंगा नदीच्या पा-, जे पाण्याची पातळी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळत आहे. चोपडी असेल, नाझरा असेल, सरगरवाडी, बलवडी, अनकढाळ या संपूर्ण जो झेडपीचा जो गट आहे, चोपडी झेडपी गट म्हणून ओळखला जातो, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात प्रा-, पाणी साचल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
हम्म. अगदी
त्यामुळे शेतकऱ्यांची आता एकच मागणी आहे, तातडीने पंचनामे करून सरकारनं मदत द्यावी.
अगदी धन्यवाद गोविंद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.